आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर या चार नकारात्मक निगेटिव्ह गोष्टींना अगोदर बाजूला करायला हवं. नंबर 1, लोक काय म्हणतील. नंबर 2, माझ्याकडून नाही होणार. नंबर 3, माझा मूड नाही. नंबर 4, माझं तर नशीबच खराब आहे. ही चार वाक्य तुमचं आयुष्य बर्बाद करू शकतात, मातीमोल करू शकतात. या चार वाक्यांसोबत तुम्ही मरू शकता, पण ह्यासोबत कधीही पुढे जाऊ शकत नाही. निगेटिव्ह विचारांमध्ये का अडकून पडला आहात? तुम्हाला जे करायचं आहे त्यासाठी मेहनत घ्या, त्या गोष्टींच्या मागे लागा. मी कसं करू शकेल, करू शकेल की नाही, मी तर तेवढा हुशार, टॅलेंटेड देखील नाही, हे असे नकारात्मक विचार डोक्यामध्ये घेऊन बसू नका. या सगळ्या विचारांमधून बाहेर पडा, मेहनत घ्या, सगळं काही मिळवणं शक्य आहे. चांगली वेळ आणण्यासाठी वाईट वेळेसोबत झगडावं लागतं. निगेटिव्ह विचार मनामध्ये ठेवून होत तर काहीच नाही, मग आपण ते मनात साठवून का ठेवतो? अगोदरच आपल्या डोक्यात कमी निगेटिव्ह विचार असतात का? आपली परिस्थिती, आपल्या अडचणी या सगळ्याबाबत आपण विचार करतो, ताणतणावात राहतो, नकारात्मक विचार मनात येतात. मग लोकांना आणखी संधी का द्यायची? आपल्यामध्ये अजून निगेटिव्हिटी लोकांना का आपल्यात भरू द्यायची? आपल्याबद्दल नकारात्मक का बोलू द्यायचं आणि लोकांचे हे नकारात्मक बोलणं आपल्या मनावर का घ्यायचं? आज तेच नकारात्मक विचार, निगेटिव्ह विचार बाहेर काढण्याचे हे 5 मार्ग मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, आपल्या विचारांना समजून घ्या. तुमची सगळ्यात मोठी अडचण म्हणजे प्रॉब्लेम्स निर्माण करणं तुम्हाला जमतं, पण त्यावर काय सोल्युशन आहे ते तुम्ही शोधत नाही. तुम्हाला माहीत आहे की तुमच्या यशाच्या आणि तुमच्या कामाच्या आड तुमचे हे नकारात्मक विचार आहेत, पण तुम्ही त्यांना दूर करण्याचा विचार करत नाही. डोकं तुमचं आहे, विचार तुमचे आहेत, मग तुम्हाला हे माहीत असायला हवं की हे नकारात्मक विचारांचा कचरा तुमच्यामध्ये येतो कुठून आणि जिथून हे नकारात्मक विचार येतात त्याचं ॲनालिसिस करून ती जागाच मुळापासून नष्ट करा. त्या जागेपासून कायमचे दूर जा, कारण एकदा का तुम्ही नकारात्मक विचारांना तुमच्या डोक्यामध्ये जागा दिली की तुमच्या शब्दांमध्ये ते यायला सुरुवात होतात आणि मग तुमच्या कामामध्ये ते दिसायला सुरुवात होतात आणि तुमच्या कामात आले की ते तुमच्या स्वभावात येणार आणि तुमचा स्वभाव तुमचं चारित्र्य ठरवणार आणि मग तीच तुमची ओळख लोकांमध्ये राहणार. म्हणून तुमची ओळख, तुमची इमेज ही तुमच्या नकारात्मक विचारांमुळे तयार व्हावी आणि तीच लोकांमध्ये राहावी असं तुम्हाला देखील वाटणार नाही. म्हणून निगेटिव्ह विचार जिथून यायला सुरुवात होते ती जागाच नष्ट करा. निगेटिव्ह विचार येण्याचं कारणच नष्ट करा.
नंबर 2, चॅलेंजेस स्वीकार करण्याचा प्रयत्न करा. कधी तुम्ही असं काम केलं आहे का की लोकांनी ते काम करायला तुम्हाला अडवलं आहे आणि तरीही तुम्ही ते केलं आहे? तर आठवा, ते काम करताना तुम्हाला किती मजा आली असेल, तुम्ही किती इंटरेस्ट घेऊन ते काम केलं आहे. मग आता चार लोकांच्या म्हणण्यामुळे तुम्ही आज तुमच्या मनासारखं काम करणं का सोडत आहात? कोण आहेत ती चार लोकं ज्यांच्या विचारांचा तुमच्यावर प्रभाव पडतो, ज्यांच्या नकारात्मक बोलण्याचा तुम्ही विचार करता, त्यांचं नकारात्मक बोलणं तुम्ही मनावर घेता? तुम्ही तुमचं आयुष्य जगत आहात, तुम्ही मेहनत घेत आहात, मग निर्णय आणि विचार देखील तुमचेच असायला हवेत. लोकांच्या बोलण्याने तुम्ही स्वतःवर परिणाम होऊ न देता मेहनत घेऊन काम करून यशस्वी व्हा आणि अशा नकारात्मक बोलणाऱ्या लोकांची तोंड बंद करा जे म्हणतात तुझ्याकडून नाही होणार, तुझ्याकडून नाही होणार असं म्हणणारे जसे चार लोक असतात, तसेच तू करू शकतो असं म्हणणारे, सकारात्मक विचार देणारेही काही लोक असतात. त्यांचं बोलणं मनावर घ्या आणि नाहीच असे लोक भेटले तर स्वतःला इतकं मजबूत बनवा की कोणीही काहीही म्हटलं तरी तुमच्या विचारांवर नकारात्मक प्रभाव पडता कामा नये. नंबर 3, स्वतःला स्वीकारा आणि स्वतःला माफ करायला शिका. नकारात्मक विचारांना घालवण्याची सगळ्यात बेस्ट थेरपी म्हणता येईल किंवा सगळ्यात चांगला मार्ग म्हणता येईल की स्वतःला माफ करायला शिका. स्वतःला कधीही कमी समजू नका. स्वतःला नेहमी सांगत राहा, तू जसा आहे तसा बेस्ट आहेस, तुझ्यात काहीतरी करून दाखवण्याची जिद्द आहे आणि तू ते करून दाखवणार. स्वतःला नेहमी सकारात्मक विचार देत राहा. स्वतःची तुलना इतरांशी कधीच करू नका, कारण तुम्ही तुमची तुलना इतरांशी केली तर तुम्ही स्वतःला कमी समजू लागतात आणि तुम्ही एकदा स्वतःला कमी समजू लागलात की तुमची किंमत स्वतःच्याच नजरेत कमी व्हायला सुरुवात होते आणि तुम्हाला खरंच असं वाटायला लागतं की मी काहीच करू शकत नाही. म्हणून तुम्ही जसे आहात तसे स्वतःला स्वीकारा. उंच, बुटके, बारीक, जाड, काळे, गोरे हे तर बाह्य आवरण झालं, पण आतूनही तुमचे विचार करण्याची शक्ती, तुमचे विचार हे नेहमी सकारात्मक ठेवा आणि तसंच स्वीकारा. ती तुमची जगण्याची शक्ती आहे. देवाने तुम्हाला जसं बनवलं आहे तसं स्वतःला स्वीकारा. स्वतःला माफ करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे जितकं स्वतःला मान देणं, स्वतःचा रिस्पेक्ट ठेवणं. काही चुका झाल्या असतील तर त्या चुकांमधून धडा घेऊन स्वतःला माफ करून पुन्हा नव्याने कामाला लागा. मेहनत घ्या स्वतःचं नाव कमवण्यासाठी. चुका झाल्या असतील तरीही स्वतःला माफ करा. फक्त त्या चुकांमधून काही नाही करायचं हा धडा घ्या आणि पुढच्या तयारीला लागा. आपल्यातलं चांगलं वाईट सगळं स्वीकारा आणि जे वाईट आहे ते चांगलं कसं करता येईल यावर मेहनत घ्या. स्वतःला सांगा, मी आज हे नाही करू शकलो, काही हरकत नाही, मी पुन्हा नव्याने तयारीला लागेल, पुन्हा मेहनत घेईल आणि नक्की यशस्वी होईल.
नंबर 4, जे नाही करायचं त्यावरून लक्ष हटवून जे करायचं आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. आपलं डोकं म्हणजे एखादी मशीन नाही की तुम्ही आता ठरवलं नकारात्मक विचारांची चिप काढून सकारात्मक विचारांची चिप त्यामध्ये बसवायची म्हणजे आपण सकारात्मक झालो, असं होत नाही. एखाद्या गोष्टीबद्दल तुम्हाला विचार नाही करायचं म्हटलं तर त्या गोष्टीबद्दल तुम्ही जास्त विचार करता आणि प्रत्येकाच्या बाबतीत हे होतं. तुम्हाला सांगितलं की सिंहाबद्दल विचार करू नका तर तुम्ही प्रत्येक सेकंद सिंहाबद्दल विचार करता. म्हणून आपल्याला जे करायचं आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. ज्या गोष्टी करायच्या नाहीत त्या बाजूला करा. तुम्ही नकारात्मक विचारांना तुमच्या डोक्यातून कायमचं दूर करू शकत नाही. तुम्ही फक्त सकारात्मक विचारांना डोक्यात आणून त्यांना डबल करू शकता. तुमच्या आजूबाजूला social media, paper, TV, mobile या सगळ्यांमधून नकारात्मक गोष्टी तुमच्यापर्यंत रोज पोहोचत असतात, त्या तुम्ही थांबवू शकत नाही. म्हणून नकारात्मक गोष्टींबद्दल विचार करण्यापेक्षा आपण या सगळ्या नकारात्मक गोष्टींमध्ये कुठल्या सकारात्मक गोष्टी ॲड करू शकतो आणि त्यांना वाढवण्याचा प्रयत्न करू शकतो याचा विचार करा. तुम्ही नकारात्मक विचारांना नष्ट करू शकत नाही, पण पॉझिटिव्ह सकारात्मक विचारांच्या ओझ्याने किंवा जास्तीत जास्त पॉझिटिव्ह विचार करून ते दाबू शकतात. तुमच्या मनाला सांगा सकारात्मक काय आहे आणि नकारात्मक काय आहे, चांगलं काय आणि वाईट काय. जगातल्या सगळ्या चांगल्या गोष्टी, संशोधन, नवनवीन गोष्टींचा उगम हे सगळं माणसाच्या मनातून झालेलं आहे. तुमच्या मनाला सांगा चांगल्या गोष्टी काय आहेत, कोणत्या आहेत. नकारात्मक गोष्टी मनात आल्या तरी सकारात्मक गोष्टींनी त्यावर विजय मिळवा आणि रोज आपल्या मनामध्ये काही ना काही सकारात्मक गोष्टी ॲड करत चला. नंबर 5, इग्नोरन्स, सेल्फ असेसमेंट आणि मेडिटेशन. या सगळ्या गोष्टी मी या एकाच मुद्द्यात कव्हर करत आहे. या सगळ्या त्या सवयी आहेत ज्या तुम्हाला आरशाप्रमाणे स्वच्छ आणि लख्ख ठेवू शकतात. एका प्रयोगानुसार रोज आपल्या मनामध्ये 60,000पेक्षा जास्त विचार येतात. हे खरं आहे की खोटं आहे माहीत नाही, पण या 60,000 विचारांमध्ये फक्त काही विचार आपल्या कामाचे असतात. बाकी सगळे विचार हे फालतू आणि नको असलेले असतात. नको असलेले विचार आपल्या मनातून काढून टाकण्यासाठी मेडिटेशन करणे महत्त्वाचे आहे. मेडिटेशन करून आपल्याला जे करायचं आहे त्याच कामावर आपण लक्ष केंद्रित करू शकतो. बाकी सगळ्या नकारात्मक विचारांना दूर ठेवू शकतो. सेल्फ असेसमेंट करून तुम्ही स्वतःला सांगू शकता की तुम्ही कुठे चुकत आहात आणि तुम्हाला कुठल्या गोष्टीवर जास्त लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. यशस्वी होण्यासाठी स्वतःचे मूल्यांकन करणे गरजेचे आहे. एखाद्या कामासाठी किती वेळ द्यायचा आहे, ते काम किती गरजेचं आहे हे तुमच्यापेक्षा जास्त कुणालाही माहीत नसतं. म्हणून स्वतःचं मूल्यांकन करणं खूप गरजेचं आहे. नकारात्मक विचार हे एका दिवसात संपणार नाहीत, पण एक ना एक दिवस ते नक्की संपणार आहेत.
ते फक्त तुमच्या प्रॅक्टिसने आणि सवयीने. व्हिडिओच्या शेवटी हे सगळे 5 मुद्दे पुन्हा एकदा थोडक्यात बघूया. नंबर 1, आपल्या विचारांना समजून घ्या. नंबर 2, चॅलेंजेस, आव्हान स्वीकारा. नंबर 3, स्वतःला स्वीकारा, स्वतःला माफ करायला देखील शिका. नंबर 4, सकारात्मकता ही आपल्या मनामध्ये ॲड करत चला, वाढवत चला. नंबर 5, मेडिटेशन आणि स्वतःचं मूल्यांकन नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.